Ambernath पूर्व येथील महालक्ष्मीनगर खदान रोड येथे मंगळवारी समाजसेविका ज्योती डोंगरे आयोजित हिंदुस्तान माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार संघटना व आदिवासी बहुजन वंचित एकता सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमाने हिंदुस्तान माथाडी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा thane महानगरपालिकेचे माजी नगरसेवक राजेश गवारी तसेच भाजप कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल समाजरत्न पुरस्कार तसेच हिंदुस्तान माथाडी संघटना व आदिवासी बहुजन वंचित एकता सामाजिक संस्थेच्या अंबरनाथ तालुका कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा व हळदी कुंकू समारंभ मोठ्या थाटामाटात पार पडला. यावेळी समाजसेविका ज्योती डोंगरे यांच्या कार्याला शुभेच्छा देताना समाजाला तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांची खूप गरज आहे. हिंदुस्तान माथाडी कामगार संघटना आणि आदिवासी बहुजन सामाजिक संस्थेच्या अंबरनाथ तालुका कार्यकारिणीसाठी आपल्या सर्वांची निवड झाली. भविष्यात आपण या सर्वांनी संघटनेचे नाव वाढवावं आणि लोकांच्या समस्या सोडवण्यास भर द्यावा असा सल्ला हिंदुस्तान माथाडी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजेश गवारी यांनी यावेळी दिलाय. हळदी कुंकू समारंभ म्हणजे उखाणे घ्यायला महिलांसाठी एक हक्काचं व्यासपीठ. यावेळी अनेक महिलांनी उखाण्यातून आपल्या नवऱ्यांचं नाव घेऊन हळदी कुंकू व्यासपीठ गाजवलंय. उपस्थित सर्वच महिलांना तुळशीचं रोप वाण देऊन सन्मान करण्यात आला. हिंदुस्तान माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार संघटनेच्या अंबरनाथ तालुका अध्यक्षपदी योगेश अशोक देवडे यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच सत्यपाल डोंगरे, शिवदास बोरकर, पवन ताकतोडे, प्रथमेश खडताडे, प्रसाद रानडे, सचिन मिश्राम, अनिकेत साळवे, प्रशांत डोंगरे, गणेश तावरे, महेंद्र दहाड, सनील सावळे, रितिक किरकट्टा आदी सदस्यांना नियुक्तीपत्र व ओळखपत्र देण्यात आले. तसेच आदिवासी बहुजन वंचित एकता सामाजिक संस्थेच्या अंबरनाथ तालुका अध्यक्षपदी ज्योती डोंगरे हुमणे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. तसेच भारती तायडे, पूनम मोरे, सारिका जाधव, अरुणा बोरकर, भारती ताकतोडे, जयश्री मोरे, दीपाली चनकापुरे, कोमल येऊल, सोनाली कर्णेकर, भूमी केरकट्टा, विमल जंगले यांना सदस्य नियुक्तीपत्र देण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक ज्योती डोंगरे यांनी केले तर सूत्रसंचालन समाजसेविका सुनीता लाड यांनी केले. समाजरत्न पुरस्काराचे मानकरी यावेळी देण्यात आले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल Kalidas Suryabhan Dongre, advocate Pravin Magan Atkale, advocate Jay Shirsat, doctor Ravindra Bhagat, Leva समाज अध्यक्ष Eknath Chaudhari, Manoj Harishankar Singh, Sarita Anil Yadav, police retire Kailas Khobragade, second class अधिकारी रिटायर प्रभुदास सूर्यभान डोंगरे, मंजुळा परशुराम जाधव, बळीराम येऊल, धरती विलास डोंगरे, तृतीयपंथी छकुली बनसोडे, श्रीराम महादराव सोनुने, ममता राजभर आदी मान्यवरांचा सन्मान करण्यात आला.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच सर्वप्रथम सर्वच महापुरुषांना वंदन करतो.
आजच्या या कैलासनगरच्या परिसरामध्ये प्रामुख्याने उपस्थित हिंदुस्तान माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तसेच एक बहुजन समाजाचं एक नेतृत्व करणारी व्यक्तिमत्व आमचे रमेशजींचं, सन्माननीय रमेशजींचं सर्वप्रथम मी अंबरनाथ नगरीत स्वागत करतो. तसेच त्यांच्यासोबत आलेले संपूर्ण त्यांच्या सहकाऱ्यांचं देखील या ठिकाणी मी स्वागत करतो. तसेच आज संघटनेच्या पदनियुक्तीचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. ज्या ज्या माझ्या भगिनींना या ठिकाणी पद देण्यात आले, माझ्या बंधूंना देखील या ठिकाणी पद देण्यात आले. सर्वप्रथम मी तसंच आपल्याला सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर या समाजामध्ये करण्यासारखं भरपूर आहे. जिकडे शासन पोहोचत नाही तिकडे संघटनेच्या माध्यमातून संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी पोहोचतात. निश्चितच या महाराष्ट्राच्या आदिवासी पाड्यांपर्यंत संघटनेचं काम त्या ठिकाणी पोहोचलं आहे. संघटनेच्या माध्यमातून फक्त ही संघटना फक्त माथाडी कामगारांपुरतच नाही तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं शिक्षण असेल, विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकांचं वाटप असेल, या पर्यावरणाकरता वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, तर एवढंच नाही तर एखाद्या व्यक्तीवर अन्याय होत असेल तर त्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याचं काम सुद्धा या संघटनेच्या माध्यमातून होतं. खरं तर गवेरी साहेबांचं काम या ठिकाणी खूप महान हो. मी आपल्याला म्हणजे कधी भेटलो नव्हतो, परंतु आपलं नाव मी त्या ठिकाणी ऐकून होतो. मी जसा पूर्वी आता उल्लेख केला, परत उल्लेख करतो, बहुजनांचं एक नेतृत्व, बहुजनांचा आवाज म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्रात तुमची ओळख आहे. खरंच तुम्ही या ठिकाणी अंबरनाथमध्ये आलात, आपल्या माध्यमातून निश्चितच अंबरनाथमध्ये एक खूप चांगलं काम त्या ठिकाणी बहुजन समाजासाठी निश्चित केलं जाईल. तसेच आमच्या ज्योतिताईला देखील मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. निश्चितच आज या ठिकाणी हळदी कुंकूचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. लक्षात घेतलं पाहिजे, हळदी कुंकूचा कार्यक्रम म्हणजे हे फक्त काही वाहन देणं आणि घेणं इथपर्यंतच नसतो. कुठंतरी माझ्या भगिनी त्या ठिकाणी तीनशे पासष्ट दिवस त्यांच्या घराच्याच कामांमध्ये एवढे व्यस्त असतात, ते कुठंतरी स्वतःलाच विसरून जातात. परंतु अशा कार्यक्रमामध्ये जेव्हा आपण सर्व एकत्रित येतो, एक त्या ठिकाणी आपला एक चांगला विरंगुळा एक मनाचा त्या ठिकाणी होतो. आणि एवढंच नाही तर ह्या कार्यक्रमामध्ये खूप चांगली जोड या ठिकाणी दिली की ज्या ज्या एक समाजमध्ये त्यांना आपण रत्नच म्हणू, ज्या समाजात आमचे वकील साहेब होतात आता हो गेले, ते क्वीन्स मेरीजचे आमचे सर गेले, डॉक्टर साहेब गेले, म्हणजे अनेक ज्यांनी समाजाकरता काही ना काही केलं आहे. बघा लक्षात घ्या, या समाजामध्ये अनेक लोक असतील ज्यांच्याकडे लाखोपती लाखोपती असतील किंवा करोडपती असतील, परंतु समाजाला काही देण्याची भावना ही काहीच लोकांमध्ये असते, ठराविक लोकांमध्ये. आणि तो जो असतो ना तो दिल्या दिलो लाखो दिलांचा पती असतो. खरंच आज ज्या सर्वच म्हणजे मान्यवरांचं सन्मान मूर्तींचा या ठिकाणी सन्मान झाला, मी त्यांना देखील शुभेच्छा देतो. अशा सन्मान मूर्तींचा, अशा समाजातील रत्नांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. मी त्याकरता ज्योतिताईंना देखील धन्यवाद देतो की निश्चित अशा मान्यवरांचं मनोबळ त्या ठिकाणी वाढवलंच पाहिजे. अशा व्यासपीठावरनं अशा मान्यवरांचं, असं सन्मान्यांचं ज्यांनी ज्यांनी समाजासाठी काही केलं आहे, निश्चित त्यांचं त्या ठिकाणी ह्या व्यासपीठावरनं लोकांपर्यंत त्यांचं काम पोहोचलं पाहिजे. आता एक मध्यंतरी साहेब, आम्ही जेव्हा भारतीय जनता पार्टीचं काम करतो, अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून एक रस्ता त्या ठिकाणी होत होता. काही माझे आदिवासी बांधव होते, त्या ठिकाणी रस्त्यामध्ये त्यांचे घरं येत होती. त्या बिचारे माझ्या बांधवांकडे कोणत्याच प्रकारचे कागदपत्र नव्हते अस्तित्वाचे. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्वच कार्यकर्ते एकत्र आले. त्या पाच कुटुंबाला त्याच ठिकाणी आम्ही बाजूला घरं देखील बांधून दिली आणि संपूर्ण त्या ठिकाणी फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जे ब्रीदवाक्य आहे, सबका साथ सबका विकास, या उद्देशानेच त्या ठिकाणी आम्ही काम केलं आणि करतोच. निश्चित आपल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आपल्या देखील शुभेच्छा. आज आपल्या अंबरनाथ शहरामध्ये आज सुरुवात झाली आहे, ह्याकरता आपल्याला कधीही मदत लागली आहे भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून अभिजित हा आपल्याकरता चोवीस तास उपलब्ध राहील.